माझ्या गावाकड माझ्या माझ्या दोस्ता कशी उन्हात उनात तळतात माणसं कशी मातीत मातीत मोळतात माणस कशी उन्हात उनात

बापाच बापाच हिरव राहण काळ माईन माईन पिकवलं सोन पण त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता माझ्या गावाकड चाल माझ्या दोस्ता काका कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकड चाल माझ्या दोस्ता इथ डब्यात तुला साखर लागते गोड तिथ शेतात माझ्या बापाच्या हाताला पोड इथ डब्यात तुला साखर लागते गोड तिथं येतात माझ्या बापाच्या हाताला पोड अनुभव ठरतो त्याला न पुसता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता का त्या कुठ्याचा तुड असता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्त जहा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली तव्हा गावाला गावाला कुणी नवाली जवळकाळ दुष्काळ गिरट्या घाली तवा गावाला गावाला कुणी नवाली कसे सुगीत घालतात असतात माझ्या गावाकड चाल माझा दोस्त काट्या कुट्याचा तुड वित्रासात माझ्या गावाकड चल माझ्या दोस्त या भूमीचा भूमीचा धिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी या भूमीचा भूमीचा मुळाधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी गाव असून झालाय फिरस्ता रस्ता माझ्या गावाकडं चल माझा दोस्ता का, का माझ्या गावाकड चल माझ्या दोस्त कसी उन्हात उन्हात तळतात माणसं कसी मातीत मातीत मळतात माणसं कशी खातात जीवाला खसतात माझ्या गावाकड चाल माझ्या दोस्ता एखाद्या तुट्याचा तुट विकते असता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता